नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या मक्याच्या शेतामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला एक चांगल्या प्रकारे नियोजन तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला नियोजन तर सांगतच असतो मी. तर नियोजन आपलं तयार झाल्याच्या नंतर आपण जे काही ज्या खालच्या स्टेजला आपण सोडून घेतले होते वॉटर सोल्युबल खतं, तर आता आपल्याला एक लास्ट स्टेपला खालच्या साईडला आपल्याला एक मायक्रोरायझा देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या पिकामध्ये जे आपल्या जमिनीमध्ये जे वॉटर सोल्युबल खतं हो, दाणेदार खतं हो, जे आपण थोड्या प्रमाणात सोडले असेल तर ते जमिनीमध्ये फिक्स झाल्या कारणाने आपल्याला ते परत उपलब्ध करून द्यायचे. तर ते सोडल्याच्यानंतर ते झाल्याच्यानंतर आपल्याला परत आता एक लास्ट स्टेजला मक्याच्या जे कणूस भरल्याच्यानंतर तर कणूस भरल्याच्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्या दाण्यामध्ये चकाकी रंग आणि पिवळासर रंग कशा प्रकारे येईल, तर त्यावरती आपल्याला एक चांगलं आता लास्टचे एक नियोजन तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता तोंडापर्यंत दाणे आपल्या कणसाला आले आणि पूर्ण एका दांड्याला दोन दोन कणसं लागले. तर याच ठिकाणी तर आतमध्ये आतमध्ये पण तुम्ही बघू शकता, तर अशा प्रकारे आपल्या कणसाला डबल डबल दाणे लागले, ए कणस लागले, सॉरी, तर कणसं लागले. तर यासाठी आपल्याला आता एक लास्ट स्टेज म्हणून सनी आपल्याला ज ठिबकद्वारे आपल्याला पट्टा पद्धतमध्ये एक गोणी युरिया युरिया घ्यायचा आहे आणि त्यासोबत आपल्याला युरिया सोडणं झाल्याच्यानंतर परत आपल्याला पोटॅश घ्यायचं आहे. तर पोटॅश आपण झिरो झिरो पन्नास वॉटर सोल्युबल हे पण घेऊ शकतो आपण. वॉटर सोल्युबल एक पाच ते सात किलो युरिया सोडून घ्यायचा आहे, त्यासोबत हे सोडलं हे सोडून घ्यायचं आहे. परत आपल्याला एक पाच ते सहा दिवसांनी आपल्याला सूक्ष्म सूक्ष्म अन्नद्रव्य सोडून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या कणसामध्ये दाण्याची चकाकी रंग आणि कण कणूस आपल्या तोंडापुरत तोंडापर्यंत भरतील आणि दुसऱ्या कणूस जे आपला सेट झाला आहे कणसाला तर ते पूर्ण प्रकारे आपल्या का धान्याला एक या या प्रकारे हे दुसरं कणूस पण सेट होऊन जाईल. तर अशा प्रकारे एक लास्ट स्टेपला आपला मक्याला नियोजन तयार करून घ्यायचं आहे. तर नियोजन तुम्हाला सांगितलंच मी की एक गोणी युरियाची घ्यायची एका एकराच्या क्षेत्रासाठी, त्यासोबत आपल्याला वॉटर सोल्युबल झिरो झिरो पन्नास पोटॅश हे एक घ्यायचं आहे. परत त्यानंतर आपल्याला चा पाच ते सहा दिवसांनी आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या रंगाचा कणसाचा रंग आणि दाण्याचा रंग एक चकाका राहील आणि एकदम पिवळसर आणि एक त्यानंतर दाणे चकाकी आल्याच्यानंतर आपल्याला तोंडापर्यंत आपल्या कणसाचे दाणे भरतील. तर असं नियोजन केलं केलंस आपल्या उत्पन्नात शंभर टक्के वाढ वाढ होणार म्हणजे होणार आणि आपल्या ज्या कणसाला डबल डबल कणूस जे लागले तर शंभर टक्के ते पूर्ण भरणार. तर बरेचसे शेतकरी या स्टेजला आल्याच्यानंतर प पूर्ण मक्काचं नियोजन थांबून घेतात. तर त्या कारणाने नियोजन थांबला थांबवल्यानंतर आपल्या ज्या मक्काचं कणूस हे दुसरं तर हे लाग हे पूर्ण प्रकारे सेट होत नाही. तर हे हे सेट झाल्याच्यानंतर यामध्ये फक्त एक तुरळक दाणे बनतात आणि कणूस आपल्या मका सोंगण्याला येऊन जातात. त्यासाठी आपल्याला हे नियोजन करून घ्यायचं आहे. शंभर टक्के आपल्या उत्पन्नात वाढ होणार, पन्नास ते पंचावन्न पंचावन्न क्विंटल प्लस निघणार आपली मक्का. तर असं नियोजन करून घेतलास तर आपल्या मक्कामध्ये शंभर टक्के शंभर टक्के उत्पन्न वाढणार म्हणजे वाढणार. तुम्हाला हीच पट्टी नाही, मी तुम्हाला बाजूची बाजूचा पट्टा पण दाखवतो. तुम्ही बघू शकता की आपल्या मक्याला डबल डबल कणूस पूर्ण पूर्ण प्रकारे पूर्ण दांड्याला सेट झालं आहे, पूर्ण दांड्याला. असं काहीच नाही की या गल्लीमध्ये आणि त्या गल्लीत सेम आपली एका एकराची मक्का सेम या या स्टेजला पूर्ण नियोजन करून या स्टेजला आली. तर या स्टेजला आल्याच्यानंतर आपल्याला मी तुम्हाला सांगितलंच की आता आताच्या स्टेजला आपल्याला एक लास्ट स्टेजला मक्का ज्या आपल्या म मक्यामध्ये जर दाणे असे थोडे कवळे कवळेसर दिसत असेल आणि पूर्ण प्रकारे कणूस जर सेट झाला असेल तर यासाठी आपल्याला एक मायक्रोरायझा घ्यायचा आहे, कुठल्याही कंपनीचा मायक्रोरायझा घ्यायचा आहे. आणि त्यानंतर परत आपल्याला पाच दिवसांनी एक युरियाची गोणी आणि झिरो झिरो पन्नास पोटॅश वॉटर सोल्युबल, परत पाच दिवसांनी आपल्याला एक सूक्ष्म अन्नद्रव्य घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या कणसामध्ये दाण्याचा रंग चकाका राहील आणि पिवळसर राहील. तर असं शंभर टक्के केलं, हे नियोजन लास्टचं जर केलं तर शंभर टक्के आपल्या उत्पन्नात वाढ होणार म्हणजे वाढणार. पन्नास ते साठ क्विंटल सहज आपल्या एका एकराच्या क्षेत्रामधून निघून जाईल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपले व्हिडिओ नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.